एखाद्या वनस्पतीमध्ये एकाच वेळी शरीराला ऊर्जा देण्याची, मनाला शांत करण्याची आणि आजारांपासून वाचवण्याची ताकद असू शकते का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? पण पारंपरिक आरोग्यशास्त्रानुसार याचं उत्तर आहे हो, आणि त्या वनस्पतीचं नाव आहे अश्वगंधा. चला तर मग ह्याच्या अद्भुत फायद्यांबद्दल आज आपण बोलूया. पण प्रश्न हाच उरतो की एका प्राचीन औषधी वनस्पतीमध्ये इतकं सामर्थ्य येतं तरी कुठून? म्हणजे शरीरापासून ते मनापर्यंत इतके वेगवेगळे फायदे कसे काय मिळू शकतात? ह्या मागचं जे रहस्य आहे ना, ते खरंच खूपच इंटरेस्टिंग आहे. तर अश्वगंधाचा या शक्तीचं जे मूळ आहे ते तिच्या एका खास भूमिकेत दडलेलं आहे. ती आहे एक शक्तिवर्धक किंवा ज्याला आपण टॉनिक म्हणतो. खरं तर हा एकच शब्द तिच्या अनेक फायद्यांची गुरुकिल्ली आहे असं म्हणायला हरकत नाही. ओके, तर शक्तिवर्धक म्हणजे नेमकं काय, बरोबर? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जे शरीराला ऊर्जा देतं, आपला थकवा कमी करतं आणि स्नायूंना मजबूत करतं. हीच हीच अश्वगंधाची मूळ ओळख आहे आणि याच पायावर तिचे बाकीचे सगळे फायदे उभे आहेत. आणि या टॉनिक गुणधर्माचा जो सगळ्यात पहिला आणि थेट परिणाम दिसतो ना, तो म्हणजे आपल्या शारीरिक शक्ती आणि ऊर्जेवर. आणि खरं सांगायचं तर आजच्या या धावपळीच्या आयुष्यात आपल्याला सगळ्यात जास्त गरज याच गोष्टीची आहे. असं होतं ना बऱ्याचदा की दिवसभर काम करून किंवा कधीकधी तर काहीही न करता सुद्धा एक प्रकारचा थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. असं वाटतं की सगळी एनर्जीच संपली आहे. ही एक खूपच सामान्य समस्या आहे, पण अश्वगंधा यावर एक चांगला नैसर्गिक उपाय ठरू शकते. तर हे काम कसं करतं? सोपं आहे. अश्वगंधा शरीराला थेट ऊर्जा पुरवते आणि साहजिकच जेव्हा शरीरातली ऊर्जा वाढते तेव्हा थकवा आपोआप कमी होतो. एवढंच नाही तर ती स्नायूंनाही बळकटी देते. याचा फायदा काय होतो? तर आपली शारीरिक क्षमता वाढते आणि लवकर दम लागत नाही. पण खरी ऊर्जा फक्त शरीरातून नाहीये, ती मनातूनही यायला हवी, नाही का? कारण निरोगी शरीरासाठी एक शांत मन असणंही तितकंच किंबहुना जास्तच महत्त्वाचं आहे. आणि इथेच इथेच अश्वगंधाचा दुसरा महत्त्वाचा फायदा आपल्याला दिसतो. आजकालचं आयुष्य बघितलं तर तणाव, चिंता आणि त्यामुळे सतत वाढणारी एक अस्वस्थता या गोष्टी जणू काही आपल्या आयुष्याचा एक भागच बनल्या आहेत. आणि याचा थेट परिणाम होतो आपल्या झोपेवर आणि आपल्या एकूणच मानसिक आरोग्यावर. आणि या मानसिक त्रासांवर अश्वगंधाचा जो प्रभाव आहे तो खरंच थक्क करणारा आहे. ते आपल्या मज्जासंस्थेवर काम करते आणि मनाला शांत करते. त्यामुळे काय होतं तर चिंता कमी होते. आणि म्हणूनच ज्यांना शांत झोप लागत नाही, म्हणजे ज्यांना निद्रानाशाचा त्रास आहे, त्यांच्यासाठी अश्वगंधा खूपच उपयुक्त ठरू शकते.
ठीक आहे, म्हणजे शारीरिक ऊर्जा मिळाली, मानसिक शांतताही मिळाली. पण अश्वगंधाचं काम इथंच थांबत नाही. ती याच्याही पुढे जाऊन शरीराच्या काही अधिक खोलवरच्या सिस्टम्सवर काम करते, जसं की आपलं प्रजनन आरोग्य आणि हाडांची मजबूती.
पारंपरिक ज्ञानानुसार जर बघितलं तर अश्वगंधा प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी खूप उपयुक्त मानली जाते. पुरुषांमध्ये वीर्यवृद्धीसाठी तर स्त्रियांमध्ये प्रजननशक्ती सुधारण्यासाठी तिचा वापर करण्याची पद्धत आहे. प्रजनन आरोग्यासोबतच आपल्या शरीराच्या मजबूतीचा दुसरा महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणजे आपली हाडं. पण अनेकदा काय होतं, वाढत्या वयानुसार किंवा चुकीच्या जीवनशैलीमुळे संधिवात, पाठदुखी यांसारखे त्रास डोकं वर काढू लागतात.
याचं कारण आहे अश्वगंधाच्या मुळांमध्ये असलेले तिचे दाहनाशक गुणधर्म. दाहनाशक म्हणजे काय, तर सूज कमी करणारे गुण. आणि याच खास गुणामुळे ती संधिवात आणि पाठदुखीवर आराम देते. इतकंच नाही तर ती हाडांची जी कमजोरी असते ती कमी करायलाही मदत करते. आत्ता जरा विचार करा, शरीर ऊर्जेने भरलेलं आहे, मन एकदम शांत आहे, मग या सगळ्याचा मिळून परिणाम काय होणार? तर तो परिणाम म्हणजे एक मजबूत नैसर्गिक रोग प्रतिकारशक्ती, जी आजारांपासून आपलं संरक्षण करणारी एक अदृश्य ढालच आहे असं समजा.
आपल्याला माहिती आहे, काही जणांना हवामान थोडं बदललं की लगेच सर्दी खोकला होतो किंवा सतत काही ना काही शारीरिक त्रास होतच राहतो. हे सगळं कमजोर रोगप्रतिकारशक्तीचं लक्षण असू शकतं.
आणि यावर उपाय म्हणून अश्वगंधाच्या मुळांचा काढा किंवा चूर्ण शरीराची ही नैसर्गिक रोगप्रतिकार शक्ती वाढवायला मदत करतं. आणि याचा परिणाम हवामान बदलल्यावर होणारे किंवा जे वारंवार होणारे आजार आहेत ते टाळले जातात. थोडक्यात शरीर आतून मजबूत बनतं.
तर हा आहे अश्वगंधाचा संपूर्ण आरोग्याकडे नेणारा मार्ग. बघा किती सोपा आहे. सुरुवात होते शारीरिक बळकटीने, मग येते मनाला मिळणारी शांतता आणि या दोन्हीच्या भक्कम पायावर तयार होते एक मजबूत रोगप्रतिकारशक्ती. हे एक प्रकारे एक चक्र आहे जे आपल्याला संपूर्ण आरोग्याकडे घेऊन जातं.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न, की अश्वगंधासारख्या वनस्पती आपल्याला नेमकं काय शिकवतात? आजच्या या धावपळीच्या आधुनिक जीवनात या पारंपरिक ज्ञानाचं स्थान नेमकं कुठे असावं, यावर विचार करायला नक्कीच हवा.